महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सरकारने केली अंगणवाडी सेविकासोबत हातचलाखी, ऐकून अंगणवाडी सेविका झाल्या चकित. पाहूया बातमी पुढील प्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे अंगणवाडी सेविकांना अपुरा भत्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकासह इतरांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी पुणे जिल्ह्यातून चार कोटी चौवेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती. शासनाने केवळ त्यातील अर्धाच म्हणजे दोन कोटी बेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयाचा निधी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. त्यामुळे हा अपुरा निधी अंगणवाडी सेविकांना कसा वितरित करायचा असा पेच प्रशासनासमोर उभा राहिला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यासाठी एकतीस कोटी तेहतीस लाख रुपयाचा निधी राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाने दिला आहे. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार चार कोटी चौवेचाळीस लाख रुपयाची मागणी केली होती. परंतु शासनाकडून अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांच्या अर्जाचा निकष लावून अंगणवाडी सेविका आणि प्रवे प्रवेशकांनी भरलेल्या चार लाख पंच्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर पात्र ठरलेल्या अर्जासाठी दोन कोटी बेचाळीस लाख रुपयाचा निधी वितरित केला आहे. उर्वरित निधीबाबत जिल्हा प्रशासनाला कुठल्याही सूचना दिलेल्या नाहीत. त्यामुळे इतर अर्जासाठी पैसे कुठून देणार असा प्रसंग सध्या प्रशासनासमोर उभा राहिला आहे. दरम्यान प्रत्येक जिल्ह्याकडून पाठविण्यात आलेल्या प्रस्तावाला शासनावर स्तरावर कात्री लावण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निधी मिळण्यासाठी लागले सात महिने. विधानसभा निवडणुकीपूर्वी प्र प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकासह इतरांना प्रोत्साहन भत्ता देण्याचे इत सरकारने जाहीर केले. ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरा किंवा पहाटे ऑनलाईन माहिती भरण्याचे काम सेविकांनी केले. लाडक्या बहिणींना ऑगस्टपासून लाभ वाटप सुरू करण्यात आला असून अंगणवाडी सेविकांना कामाचे पैसे मिळवण्यासाठी सात महिने लागल्याची लाग लागत असल्याची खंत काही सेविकांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद.